दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापुरातील पूर्व भागातील निलगार समाज शिक्षण प्रसारक मंडळ संचलित रामुलम्मा नागप्पा माणेकरी प्राथमिक शाळेचा इंडीयन टॅलेन्ट सर्च परीक्षेचा निकाल 100% लागलाय. या परीक्षेला दुसरी, तिसरी, सहावी, सातवीच्या वर्गातील मुले बसली होती. शाळेतून दुसरीच्या परीक्षेमध्ये पूर्वी अशोक खास्तर, तिसरीच्या परीक्षेत नक्ष तिम्मप्पा भंडारे, सहावीच्या परीक्षेत दृष्टी अनिल कट्टीमनी आणि सातवीच्या परीक्षेमध्ये जोया जिलानी शेख यांनी प्रथम क्रमांक मिळवला. यशस्वी विद्यार्थ्यांना संतोष फरड, संजय कुलकर्णी, नितेश्वरी मुनकंपल्ली, सुवर्णा शिवगुंडे, शुभांगी नांदवटे, सुवर्णा एणपे, नितीन वाकडे यांनी मार्गदर्शन केलं. यशस्वी विद्यार्थ्यांचं शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सिद्धराम कोनापुरे, सचिव विद्यासागर पोट्टीगार, मुख्याध्यापिका सरस्वती कोनापुरे आदींनी अभिनंदन केलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.